विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर 9968484399. नगरपालिकेची टीम थेट पोहोचली विट्याच्या राजाच्या दरबारात. सध्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू असून विट्याचा राजा सार्वजनिक उत्सव मंडळ येथे आरतीसाठी व दर्शनासाठी गजबज सुरू आहे. अशातच आज सकाळी विटा नगरपालिकेची स्वच्छतेची टीम विट्याच्या राजाच्या आरतीसाठी पोहोचली. यावेळी स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या वतीने विट्याच्या राजाची आरती करण्यात आली. यावेळी त्यांच्यासोबत मान्यवर मंडळी व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाठीमागं अंधार वाटतो तिथे दिसतोय का मागचं?
प्रथम जे आरतीचे मानकरी आहेत त्यांना दर्शन देत आहे. सर्व भक्तांना विनंती, आपण सत्कार केलेले आहे.
मुलीच्या जन्मापासून ते विवाहापर्यंतचे सर्व दृश्य अवतरली एकाच ठिकाणी. गौरी गणपतीच्या सजावटीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे संदेश दिले जातात. अशी सजावट विट्यातील सौ रुपाली राजेंद्र सुतार, राहणार सुतार गल्ली, विटा यांनी मुलीच्या जन्मापासून ते तिच्या विवाहापर्यंतचा प्रवास सजावटीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. पहा काही दृश्ये.
मी सौ रुपाली राजेंद्र सुतार, सुतार गल्ली, विटा. आम्ही दरवर्षी गौरी गणपतीचा देखावा साकारतो. त्याचप्रमाणे यावेळी पण जनजागृतीचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी मुलगी जन्मल्यापासून ती तिच्या पाठवणीच्या कार्यक्रमापर्यंत दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तसेच समाजामध्ये आता होणाऱ्या अत्याचाराचे थांबावेत, त्याबद्दल मुलींबद्दल आपुलकी वाढावी, अजून जनजागृती व्हावी, यातून हा संदेश भेटावा, मिळावा असा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
सजनी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी.
सासरच्या ओढीनेही हसते हळूच खाली ग पोरी नवरी आली.
सनईच्या सुरामंदी चोखडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
सासरी मिळू दे तुला माहेराची माया, माहेराच्या माये संग सुखाची ग छाया. भरुनी आला डोळा जोड जीव झाला, जड जीव झाला लेक जाय सासरा. खिन खिन कांकण रुणू सुणू पैंजण, सजली नटली नवरी आली.
आनंदाच्या सरी तुझ्या बरसू दे घरी दारी ग पोरी सुखाच्या सरी.